उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीबाहेर घातपाताचा कट असल्याचा कॉल महाराष्ट्र नियंत्रण कक्षाला आलाय. फोन करणाऱ्या व्यक्तीनं मुंबई गुजरात ट्रेननं प्रवास करणाऱ्या चार ते पाच मुस्लिम व्यक्तींचं संभाषण ऐकून ही माहिती दिली. हे मुस्लिम तरुण उर्दूतून संभाषण करत असल्याची माहिती. संभाषण करणारे मोहम्मद अली रोड इथे रूम भाड्यावर घेणार असल्याचंही नियंत्रण कक्षाला सांगितले. या माहितीनंतर मुंबई पोलीस सतर्क झालेत. तर भविष्यात काही घडलं तर ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी केंद्राची आणि महाराष्ट्रातल्या गृह खात्याची असल्याचं राऊतांनी म्हटलंय. तर स्वतःचं संरक्षण वाढवण्यासाठी हा बनाव आहे असा आरोप भाजप आमदार नितेश राणेंनी केलाय.
ठाकरे कुटुंबाच्या सुरक्षेची जबाबदारी ही केंद्र सरकारची आहे. महाराष्ट्रामध्ये जे डाऊटफुल सरकार आहे त्यांची नाही, ते सुडानं पेटलेलं सरकार आहे. ही जबाबदारी केंद्र सरकारची आहे. ज्या पद्धतीनं ठाकरे कुटुंबाचं संरक्षण, शिवसेना नेत्यांचं संरक्षण काढून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे ही सगळी जबाबदारी उद्या भविष्यात काय घडलं तर ही या केंद्राची आणि महाराष्ट्राच्या गृह खात्याची आहे.
ज्या उद्धव ठाकरेला मानेचा वर बसलेला मच्छर मारता येत नव्हता, जो आता जिहाद्यांचा एकदम लाडका झालेला आहे, ज्याला मुल्ला उद्धव हे नाव आता पडलेलं आहे, त्याच्याकडे वाकड्या नजरेने आता कोण बघणार? कोणाला एवढा वेळ आहे? सगळ्यांच्या जिहाद्यांच्या मांड्यावर तर जाऊन हा बसतो, सगळ्यांचा तर लाडका झालेला आहे. म्हणून मी परत एकदा पोलिसांना सांगेन, <clears throat> या बंटी बबलीवर विश्वास ठेवू नका. तो फोन नेमका कदाचित पाटणकरांच्याच घरातून करून घेतला असेल.